काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजित जनता दरबारास जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली आज ठाण्यातील काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात जनता दरबार पार पडला. या जनता दरबारात नागरिकांनी विविध समस्यांवर आधारित 345हून अधिक निवेदने सादर केली. वनमंत्री नाईक यांनी शक्य असलेल्या निवेदनांवर तात्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधून अथवा प्रत्यक्ष सूचना देऊन दिले. उर्वरित निवेदनांवर निश्चित कालमर्यादेत कार्यवाही केली जाईल आणि त्याबाबत पुढील जनता दरबारात अर्जदारांना माहिती दिली जाईल, असे त्यांनी सांगितले. या जनता दरबाराला माजी खासदार डॉ. संजीव नाईक, संजय वाघुले, आमदार संजय डावखरे, मनोहर डुंबरे, नारायण पवार यांच्यासह विविध शासकीय आणि निमशासकीय विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आजच्या जनता दरबारात नागरिकांनी विशेषतः पाणी टंचाई, रस्ता रुंदीकरणामुळे झालेले अन्याय आणि झोपडपट्टी पुनर्वसन योजनांमधील गैरव्यवहार यांसारख्या समस्यांवर भर दिला. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत मूळ झोपडीधारकांच्या नावाऐवजी इतरांची नावे समाविष्ट केल्याच्या तक्रारी झोपडीधारकांनी मांडल्या. रस्ता रुंदीकरणामुळे बाधित झालेल्या अनेक नागरिकांना अद्याप घरे व दुकाने न मिळाल्याने त्यांनी आपल्या व्यथा व्यक्त केल्या. विविध भागातील पाणी टंचाईमुळे त्रस्त नागरिकांनी सुरळीत पाणीपुरवठ्यासाठी निवेदने सादर केली. या पार्श्वभूमीवर वनमंत्री नाईक यांनी रस्ता रुंदीकरण बाधितांना लवकरात लवकर न्याय देण्याची सूचना महापालिका अधिकाऱ्यांना केली. तसेच पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. सर्वसामान्य नागरिकांच्या जमिनी बळकावल्याच्या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेशही त्यांनी यावेळी दिले.
बघा, बाब अशी आहे की जनसामान्यांच्या एकूण प्रयत्नांना मर्यादा असतात. ते एका परिस्थितीमध्ये नगरसेवकाला भेटतात, कुठल्या स्थायी समितीच्या माजी, आता इथं महापालिका अस्तित्वात नाही, सभापतीला भेटतात, परंतु काही काही ठिकाणी ते हतबल होतात आणि त्या लोकांच्या मनामध्ये असलेला जो क्रोध आहे, त्यांच्या मनातले असलेली निराशा आहे, तिचं परिवर्तन आशेमध्ये करून त्यांची निराशा घालवून त्यांना जीवन जगण्याकरता निश्चितपणे एक प्रकारचं प्रेरणा देऊन त्यासाठीच हा जनता दरबार आहे. हा जनतेच्या दरबारामध्ये मंत्री आता ह्या ठिकाणी आलेल्या 100% प्रकरणं ही यशस्वीरित्या हाताळली जातील असा दावा मी करत नाही. परंतु आता आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये पहिला दरबार घेतला, त्यामध्ये जवळजवळ 800-900 निवेदन आणि त्याच्यातला 80% निवेदनाचा निपटारा झाला. आणि नव्या मुंबईमध्ये तीच परिस्थिती, ठाण्यामध्ये सुद्धा पहिला दरबार झाला, त्या अनुषंगानं म्हणजे 80% नाही पण 60% साधारणपणे त्याच्यात यश मिळाले. लोक येऊन इथं आमची कामं झाली म्हणून त्या ठिकाणी बिचारे कोणी शाल आणतो, कोणी फुलं आणतो. खरं म्हणजे ती शाल फुलं हे काय आम्ही घेण्याकरता आम्ही इथे नाही आलो, ते आणि ते काम लोकांचं केलं, एका उपकार नाही केलं, हा कर्तव्याचा भाग होता. परंतु निश्चितपणे लोकांना दिलासा मिळण्याकरता हा दरबार हा एक मार्ग आहे असं माझं मत आहे. हे बघा, मी जर याला जर उत्तर दिलं ना तर त्याला ते राजकीय उत्तर होईल आणि म्हणून मी ते उत्तर देऊ इच्छित नाही. परंतु मी घनकचरा विभागाच्या उपायुक्तांना सांगितले, या बाबतीमध्ये तुम्हाला काय अडचणी असतील तर त्या ठिकाणी निश्चितपणे मी त्यांना मदत करेन. शेवटी ठाण्याची जनता सुद्धा आपलीच जनता आहे. एकेकाली ठाणे जिल्ह्याचा मी 15 वर्ष पालकमंत्री होतो. शेवटी काय मी आता आज पालकमंत्री पालघरचा झालो, परंतु आता इथला मी संपर्क मंत्री आहे. आणि त्या अनुषंगाने शेवटी जनता महाराष्ट्रातली काय ना भारतातली काय, ही सगळी जनता आपलीच आहे. त्या सगळ्या जनतेच्या असलेल्या कथा व्यथा ऐकणं, त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करणं सगळेजण करतात. त्याच्यात समजा प्रश्न असे, मला जरा जास्त लोकांच्या मध्ये थांबण्याचे म्हणजे सवय आहे म्हणून मी इथं आलोय आणि त्याच्यातून मार्ग काढू. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 100 दिवसाचा कार्यक्रम आखलेला आहे. नरेंद्रजी मोदी यांनी सर्वच जनतेला माणूस म्हणून जगण्याकरता ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी दिल्या पाहिजेत असं म्हटलेलं आहे. ज्याच्यामध्ये जलजीवन मिशनमध्ये शुद्ध पाणी आहे, लोकांना रस्ते पाहिजेत, लोकांना वीज पाहिजे, शिक्षण पाहिजे, आरोग्य पाहिजे, करमणूक पाहिजे. म्हणून आज देशाची प्रगती होत आहे. आता काही लोकांना ती चुकीची वाटेल, शेवटी सगळ्यांनाच काय 100% एखादी गोष्ट पटेल असा काय दावा आपण सांगता येणार, परंतु जनसामान्याला आनंद मिळण्याकरता जे प्रयत्न पंतप्रधानांनी सुरू केलेत, देवेंद्र फडणवीसांनी केलेत, त्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आम्ही सगळे मंत्री कुठल्याही परिस्थितीत प्रामुख्यानं फॉरेस्टच्या अडचणी फार होतात. म्हणून मी काल म्हणजे परवा नागपूरला जवळजवळ 10 ते संध्याकाळी 6 आणि काल सुद्धा 10 ते जवळजवळ 5 वाजेपर्यंत सलग बैठका घेतल्या आणि कुठल्याही परिस्थितीत पंतप्रधानांच्या अनुषंगानं झालेली आखणी आणि मुख्यमंत्र्याच्या अनुषंगाने झालेली आखणी यामध्ये कुठल्याही प्रकारचा वन खात्याचा अडथळा राहणार नाही याची दक्षता घ्या, अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि महाराष्ट्र थांबणार नाही अशी घोषणा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी केली. म्हणजे याचा अर्थ काय, ते येड्यासारखा महाराष्ट्र धावणार नाही. चौकटीमध्ये अतिशय नियमाच्या अनुकूल महाराष्ट्र प्रगती करेल आणि त्या प्रगती करण्याकरता सर्वच जनतेच्या सहकार्याची अपेक्षा आणि ते अपेक्षा सहकार्य मिळेल.
सर, ठाणे महापौर पदावर तुम्ही दावा केलेला आहे, तर यावर प्रताप सरनाईकांनी असं म्हटलेलं आहे की ठाणे
हे बघा, नाही, नाही, मी असं दावा नाही केला, हे आई आपल्याला चुकीची माहिती आहे. प्रश्न असा आहे की बाब अशी की जो पक्ष जनतेला आवडेल त्या पक्षाच्या अनुषंगानं आता नवी मुंबई स्थापन झाल्यापासून गणेश नाईकला पाहिजे तो महापौर झालेला आहे. आता त्याला भाईंदरला सुद्धा गणेश नाईकच्या नेतृत्वाखाली महापौर भाईंदरचा झाला होता, कल्याण डोंबिवलीचा पण महापौर झाला होता, उल्हासनगरचा पण झाला होता. बाब अशी की लक्षात का आम्ही इथं आलोय की स्पर्धा ही कोणाला राजकीय दृष्ट्या कोणाला दाबण्यासाठी नाही, ही जनसामान्यांच्या भावना ह्या ज्या कोंडलेल्या आहेत त्या भावनांना वाट करून देण्यासाठी आम्ही आलो. या ठिकाणी महापौर पद वगैरे ह्या गोष्टी निवडणुका लागतील त्याला बघू.
ठाण्यावरती भाजपचा महापौर असेल की पालिकेत?
अरे त्यांचं बघू ना, त्याला त्या निवडणुका तर येऊ दे, त्याला विचार करू आपण, आता कशाला विचार करा त्याचा. ओके, बाब अशी की लोकांना एकूण फसवणूक लोकांची मोठ्या प्रमाणात झालेली, काही ठिकाणी बिल्डर लोकांची दादागिरी आहे, वरिष्ठ पातळीवर असलेल्या स्वतःच्या एकूण इन्फ्लुअन्स याचा प्रभाव टाकून गोरगरिबांच्या भावना दाबण्याचा प्रयत्न चाललाय. मी पोलीस यंत्रणेला सांगितलं की आलेले अर्ज हे 100% खरेच असतील असं म्हणण्याची गरज नाही, त्याच्यामध्ये अर्ध खरं अर्ध खोटं, काही ठिकाणी अर्जदार सुद्धा स्वतःचे राग म्हणजे काढण्याकरता सुद्धा अर्ज करतो. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राजकारणामध्ये सुद्धा 90% राजकारणी, 10% चिटर लुटर आणि भ्रष्टाचार राजकारणी आहेतच. पत्रकारामध्ये सुद्धा 90% पत्रकार चांगले, पण 10% चिटर लुटर ब्लॅकमेलर आहेतच. प्रशासनामध्ये 90% प्रशासकीय अधिकारी चांगले आहेत, पण 10% आहेतच. आणि हे आतापासून नाही, आता तुम्हाला सांगितलं की शनिदेवांच्या कोपानं ज्यावेळेला त्याच्या गुरुला ज्यावेळेला म्हणजे तो त्याच्या पाठीमागे लागला त्यावेळेला त्यांनी सांगितलं दशशस्त्र रुपये देतो. काय बोलला तर शनी महात्मा तुम्ही वाचला ते काय बोललं तर आता दशशस्त्र रुपये देतो, जरा काही वेळ थांब. म्हणजे त्या कालखंडात सुद्धा म्हणजे ऑफर तर दिलीच गेली होती. ओके, आता म्हणजे म्हणजे मी सांगण्याचा उद्देश म्हणजे याचा अर्थ ते सगळ्यांना लागू नाही. माझं म्हणणं की ते अशा भ्रष्ट जीवन जगणाऱ्या लोकांना जीवनाचा अंत चांगला होत नाही, त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास तेज राहत नाही. आणि म्हणून माझं म्हणणं की तो मार्ग सोडावा. ज्या दिवशी ह्या गोष्टी चांगल्या नाहीत हे समजेल त्या दिवशी दुरुस्त करावी आणि शेवटी पश्चाताप करावा. आणि शेवटी गंगेमध्ये गेलं आणि पवित्र झालं म्हणजे याचा अर्थ काय, गंगेच्या पाण्यात बुडकी मारली परंतु मनातून शुद्धता नाही आली तर ते गंगेत बुडूनच राहिला तरी काय ते पाप धुतणार नाही. तर पश्चाताप ज्या दिवशी होईल त्या दिवशी जीवनाचा एकूण वागण्याचा, चालण्याचा, बोलण्याचा प्रवाह बदलाला तर त्याच्यातून आनंद मिळेल.